नमस्कार मंडळी, तुमचं किंवा तुमच्या मुलाचं स्वप्न आहे का चांगल्या कॉलेजमध्ये शिकायचं, पण फी जास्त असल्यामुळे थांबावं लागतंय? तर आज तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे की सरकारने अशी योजना सुरू केली आहे जिच्यामधून तुम्हाला दहा लाखापर्यंत शिक्षणासाठी कर्ज मिळू शकतं आणि सगळ्यात खास म्हणजे त्या कर्जावर सरकारचं व्याज कमी करून देते. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना. चला तर मग ही योजना नेमकी काय आहे, कशी मिळते, कोण पात्र आहे आणि अर्ज कसा करायचा, सगळं समजून घेऊया. PM Vidya Lakshmi योजना म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बँकेकडून सहज कर्ज मिळावं त्यासाठी सुरू केलेले एक सरकारी पोर्टल आहे, W W Vidyalakshmi dot com dot in. या पोर्टलवर एखादाच अर्ज भरायला की तो चाळीसपेक्षा जास्त सरकारी, खाजगी बँकांना एकाच वेळी जातो. म्हणजे तुम्हाला प्रत्येक बँकेत वेगळा जाऊन अर्ज करायची गरज नाही. या योजनेतून तुम्ही भारतात किंवा परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी दहा लाखापर्यंत कर्ज घेऊ शकता आणि जर तुमचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल तर सरकार तुमच्या कर्जावर पूर्ण व्याज भरून देते काही काळासाठी. कोण पात्र आहे? चला आता पाहूया कोणाला ही मदत मिळू शकते. विद्यार्थी भारताचा नागरिक असावा. तुम्ही कॉलेज किंवा विद्यापीठात प्रवेश घेतलेला असावा. देशात किंवा परदेशात जर तुमच्या घरात वार्षिक उत्पन्न चार लाख पन्नास हजार ते आठ लाखापर्यंत असेल तर तुम्हाला व्याजावर सरकारी सवलत, सबसिडी मिळते. शिक्षणासाठी घेतलेले कर्ज योग्य बँक किंवा अधिकृत संस्थेकडून घेतलेले असावं. म्हणजेच गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा खूप मोठा आहे. कर किती कर्ज मिळू शकतं आणि व्याजात सवलत किती मिळते? या योजनेतून तुम्हाला दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. कर्ज घेतल्यानंतर जेवढा कोर्सेस कालावधी आहे त्यावर अजून एक वर्ष मोफत काळ, मोराटोरियम मिळतो. म्हणजे त्या काळात तुम्हाला काही परतफेड करावी लागत नाही. सरकारकडून दिली जाणारी इंटरेस्ट सबसिडी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न कमी आहे त्याचं कर्जाचं व्याज सरकार स्वतः भरते, ज्यामुळे विद्यार्थ्यांवरचा भार कमी होतो. उदाहरणार्थ, जर तुमचं कर्ज पाच लाख असेल तर शिक्ष शिकवत असताना व्याज सरकार भरते. तुम्हाला कोर्स संपल्यावर हप्ते भरायला सुरुवात करायची असते. अर्ज कसा करायचा? अर्ज करणं खूप सोपं आहे. पायरी एक, वेबसाईट उघडा, W W Vidyalakshmi dot com dot in. पायरी दोन, रजिस्टरवर क्लिक करा. तुमचं नाव, मोबाईल, ईमेल वरून खाते तयार करा. पायरी तीन, लॉग इन करून common education loan application form भरा. या फॉर्ममध्ये तुमचं नाव, कॉलेज, कोर्स फी, पालकाची माहिती भरायची आहे.
पायरी चार, फॉर्म सबमिट केल्यावर तो आपोआप वेगवेगळ्या बँकांना पाठवला जातो. पायरी पाच, बँक तुमच्याशी संपर्क करून कर्ज प्रक्रिया सुरू करतात. लक्षात ठेवा, अर्ज करताना सर्व कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा. आधार, मार्कलिस्ट, कॉलेज प्रवेशपत्र, फी रसीद, उत्पन्न प्रमाणपत्र इत्यादी. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, ही योजना पूर्णपणे मोफत आहे, कुठलाही शुल्क नाही. व्याज सवलतीचा फायदा फक्त गरीब व मध्यम उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांना मिळतो. बँकनुसार काही अटी बदल बदलू शकतात, त्यामुळे कर्ज घेताना नियम नीट वाचा. तुमचा कोर्स संपेपर्यंत आणि नोकरी मिळेपर्यंत परतफेडीचा दंड पण राहत नाही. तर मित्रांनो, शिक्षण पैशामुळे अडथळा येऊ नये म्हणून ही योजना आणली आहे. आजच विद्यालक्ष्मी डॉट कॉम डॉट इनवर जाऊन अर्ज करा आणि तुमचं शिक्षण स्वप्न साकारा. जर माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. Daily Finance Update Marathi channel सबस सबस्क्राईब करा. पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत शिकत राहा, पुढे जात राहा.